Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कफ सिरपवर बंदी, आम्ही केंद्र सरकारच्या सूचनाचं पालन करत आहोत. प्रकाश आबिटकर, आरोग्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. कफ सिरप प्रकरणाबाबत आम्हाला केंद्र सरकारकडून माहिती मिळाली आहे आणि त्यावर आमची कारवाई सुरू आहे. आम्ही केंद्र सरकारने दिलेल्या आदेशांचं पालन करतो आहोत. फक्त एका कंपनीचं औषध चुकीचं आहे म्हणून सर्व औषधे चुकीची आहेत असे नाही. या संदर्भात दिलेल्या सूचनांचं आम्ही पालन करीत आहोत. केंद्र सरकारने या संदर्भात स्पष्ट सूचना जारी केल्या आहेत. महाराष्ट्र आरोग्य मंत्रालय आणि FDA सर्व यांच्याशी समन्वय साधत आहोत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, mumbai.
त्या नागपूर मार्गे ते महाराष्ट्रात आल्याची शक्यता आहे, त्याच्यावर काय सध्या हे केलेलं आहे?
कफ सिरपच्या संदर्भात ज्या पद्धतीनं केंद्र शासनानं सूचना दिल्या त्या सूचनांची अंमलबजावणी करण्याबद्दल राज्य शासन सुद्धा आमच्या आरोग्य विभागाला सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. विशेषतः दोन राज्यांमध्ये ज्या पद्धतीनं काही चुकीची औषधं झाली आणि विशेष 2 वर्षाच्या आतल्या मुलांना त्याचा फटका बसतोय, याबद्दलच्या केंद्र शासनाने जे काही निर्देश दिले त्याची अंमलबजावणी आरोग्य विभागाच्या वतीने आपण करतोय.
FDAने काही ताब्यात घेतलेले आहेत असे काही?
FDA त्याच्याबद्दल योग्य ते निर्देश देत आहे आणि मला असं वाटतं की एखाद्या कंपनीचे एखादं औषध चुकीचं असेल याचा अर्थ सगळीकडेच काही सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत असं नाही. या स्पष्ट सूचना आल्या त्याची अंमलबजावणी राज्य सरकार करत आहे.
राज्यातल्या जनतेसाठी आव्हान काय कराल तुम्ही या निमित्ताने?
मध्य प्रदेशमध्ये ज्या भागात याची निर्मिती केली जात होती तो भाग महाराष्ट्राला लागून आहे, त्यामुळे महाराष्ट्रात देखील ते औषध किंवा ते सिरप विक्री झाला असण्याची शक्यता वर्तवली जाते.
आल्याची
याबद्दलच्या स्पष्ट निर्देश केंद्र शासनाने दिलेले आहेत. काल सुद्धा याच्याबद्दलची VC केंद्र शासनाच्या वतीने घेण्यात आलेली आहे आणि त्याच्या पद्धतीची प्रत्यक्ष अंमलबजावणी सर्व राज्य करत आहेत आणि आम्ही सुद्धा त्याची अंमलबजावणी करतोय. राज्यातल्या सर्व नागरिकांना मी एवढंच आवाहन करेन की जी घटना घडली ती एखाद्या कंपनीचं काम जे बोगस आहे त्याच्याबद्दलच्या सूचना सक्तीनं FDAनं दिलेल्या आहेत, आरोग्य विभागाने दिलेल्या आहेत, DMERने दिलेल्या आहेत, त्याची फक्त अंमलबजावणी आमचे सर्व वैद्यकीय अधिकारी घेतात.
आणखी एक प्रश्न म्हणजे आपल्याच मतदारसंघामध्ये भाजपनं जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने मेळावा घेतलेला आहे. सर्वच महायुतीतले पक्ष त्या ठिकाणी मेळावा घेत आहेत, तयारी करत आहेत. शिवसेनेची काय तयारी नेमकी चालू आहे?
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महानगरपालिका, नगरपालिका, आज सुद्धा आरक्षण नगरपालिकांची आणि नगर परिषदांची होत आहेत. त्यामुळे साहजिकच सर्वच पक्ष आपल्या आपल्या परीने तयारी करणं साहजिक आहे. उद्या होणाऱ्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या आहेत, त्यामुळे या कार्यकर्त्यांच्या निवडणुकांसाठी सर्वच पक्षाच्या संघटना आपल्या आपल्या पद्धतीनं तयारी करणार आणि कार्यकर्त्यांसाठी काम करणार.
साहेब, राज्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, लोक मदत करायला तयार आहेत, पण अनुभव असे कोल्हापूरच्या बाबतीत येत आहेत की मुख्यमंत्री सहायता निधीसाठी मदत करायला लोक येत आहेत, पण त्यांना तिथपर्यंत पोहोचू दिलं जात नाही किंवा माहिती त्यांना दिली जात नाही. पेंडुरकर म्हणून एक दाम्पत्य आहे, त्यांच्या बाबतीत त्यांनी तब्बल 10 लाख रुपये त्यांनी इथं अनुभव आला चांगला आला नाही म्हणून त्यांनी PM केअरला त्यांना ते पैसे त्यांनी ट्रान्सफर केले.
जे जे 10 लाख रुपये मराठवाड्यासाठी देणार होते नाईलाज
ते आता त्यांना
उत्तराखंड आणि महाराष्ट्रासाठी.
महाराष्ट्रासाठी.
नाही, अशा पद्धतीचा प्रकार असेल तर मी आताच कलेक्टर महोदयांना बोलेन, पण मी आपल्याला सांगतो की मराठवाड्यातली जी काही परिस्थिती, पूर परिस्थिती तयार झाली, सगळ्याच नागरिकांच्या मध्ये अशा पद्धतीने मदत करण्याची भावना आहे. काल सुद्धा मी सरवड्यामध्ये एका कार्यक्रमात होतो आणि एक सिनियर शिक्षक होते, रिटायर शिक्षक होते, 21,000 रुपये त्यांनी सुद्धा माझ्या हातात दिले. आता हे आपण CM केअरला म्हणजे CM फंडात जमा केले पाहिजेत. त्यासाठी अशा पद्धतीची जर का निष्काळजीपणा होत असेल तर त्याची माहिती घेऊ आणि तात्काळ संबंधित अशा पद्धतीने कोण जर त्याच्यामध्ये जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असेल तर त्याच्यावरती सुद्धा आपण कारवाई करू.
साहेब, एक कॉट 3 पेशंट अशी अवस्था छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयातल्या अपघात विभागाची झालेली आहे. सुसज्ज कधी होणार, काय त्याच्यावर काय कारवाई करणार?
आपण दोन गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत की CPR ज्या वेळेला सुरू झालं आणि आताची एकूण कोल्हापूरची पॉप्युलेशन बघितल्यानंतर जोपर्यंत शेंडा पार्कातलं जे काही हॉस्पिटल आहे ते अद्ययावत हॉस्पिटल सुरू होत नाही तोपर्यंत कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांना याचा त्रास होतो. एका बाजूला शेंडा पार्कातलं हॉस्पिटल, दुसऱ्या बाजूला आता हे जे काय आम्ही सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल इथं सेवा रुग्णालयामध्ये करून आणखीन 150 कॉट्स वाढवायचं बघतोय. या सगळ्या सुविधा सुरू होईपर्यंत थोडीशी लोकांची, नागरिकांची थोडीशी अडचण होते, याची आम्हालाही कल्पना आहे. कारण सातत्यानं अपघात विभागात आपण जातोय आणि तिथून पेशंट आपण ज्या पद्धतीने ॲडमिट व्हायला पाहिजे त्याला उशीर होतोय, त्यामुळे साहजिकच लोकांनाही त्याचा त्रास होतोय. परवा दिवशी मी स्वतःसुद्धा डीन आणि त्यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवून घेतलं होतं. माझ्या मतदारसंघातलाच एक पेशंट होता की ज्याला खूप उशीर झाला. या उशीर होण्यानं सुद्धा त्याच्यावरती उपचार व्हायला जर उशीर झाला तर साहजिकच त्या सगळ्या एकूण आरोग्य व्यवस्थेचा उपयोग काय असं सामान्य माणसांमध्ये त्या सगळ्या प्रश्न तयार होतात. याच्याबद्दल एका बाजूला शेंडा पार्कातलं जे आपलं 1350 हॉस्पिटल जे 1300 बेडचं हॉस्पिटल आहे ते लवकर सुरू झालं पाहिजे, त्यासाठी प्रयत्न चाललेलेच आहेत. सेवा रुग्णालयाचं काम सुरू होते आणि CPRमध्ये प्राधान्यक्रमाने विशेषतः पेशंटला इमर्जन्सी असेल त्याला तरी मस्ट बी ज्या सेवा द्यायला पाहिजे त्याच्याबद्दलच्या सूचना आपण डीनना आणि त्यांच्या सगळ्या यंत्रणा दिल्या.
साहेब, आनंदाचा शिधा यंदा मिळणार आहे का? कारण गेले कित्येक महिने हा आनंदाचा शिधा आहे तो दिला गेला नाही आहे. विशेषतः जे महापुरात आता जे आलेला मराठवाडा असेल, सोलापूर असेल, या भागातल्या लोकांना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.